मानेवाडी, भवानवाडी, सुरकी, मोहा, सोनहिरा, दिंद्रुड, धाराशिव, कोथरूड, सुरजगाव, धुरंधर, परतूर, डोंगरकिन्ही, बहादूर आणि टाकळी, चिखलबीड. एकदा सर्वांनी, गाण्याची वाडी, एकदा सर्वांनी या बीड जिल्ह्यामध्ये माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेबांचं आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सहर्ष स्वागत करायचं आहे. साहेब, एकच मिनिट वेळ घेतो. सर्वांनी ही आपल्या बीड जिल्ह्याची वज्रमूठ आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. एकदा हात वर करून सगळ्यांनी ताकद द्यायची आहे. लक्ष्मणजी हाके साहेब, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
हाके साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
खर तर बारी गावामधली घटना बरोबर काय आलेले आहेत बरोबर. आणि कमानीचा विषय कुठे घडला? भोगलवाडी. भोगलवाडीमध्ये कमानीचा विषय घडला. हो हो हो. बंधूंनो, अगदी एक 15-20 मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन. अनेक सभा काय सकाळी 6 वाजल्यापासून सुरुवात करतोय ते रात्री 9, 8, 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत या महाराष्ट्रातला 18 पगड जातीचा आवाज. मी कुठल्या आमदाराचं खासदाराचं पोरग नाही. इथं विचारपीठावर बसलेली माणसं एकदम सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. तिडके साहेब, काय तुम्ही गणित घातलंय मला माहिती नाही, पण भोगलवाडीचा इतिहास बळीराम तात्या, खूप मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. पाटील, चंद्रसेन पाटील, सानप साहेब, आता बघा सगळ्यांची नावं, कुठे साहेब आहे तिकडे, आबा आहेत आमचे बडे साहेब, अरे किती जणांची नावं घ्यायची, माफ करा. आमचे माऊली शिरसाट आहेत, आगाव सर आहेत, आमच्या चव्हाण साहेबांनी आता मनोगत व्यक्त केलंय. अरे अरे थांबा थांबा, बोलायचंय, सविस्तर बोलायचंय.
अरे बोलू, सविस्तर बोलू. हे बघा, माझ्या अगोदर आबांनी चांगलं सगळ्यांना धुवून काढलंय आणि आमचे ते पवन करवरांनी पण धुवून काढलंय सगळं. काही गोष्टी विचारांच्या बोलूया. अख्खा महाराष्ट्र आपल्याकडे बघतोय आणि आपल्याला एक गेल्या 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या संविधानाच्या भाषेमध्ये बोललो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समतेचा विचार महाराष्ट्रामध्ये सांगितला, संविधानाचं तत्व सांगितलं, पण माणसं काय ऐकायला तयार नाही. गेल्या काही दिवसामध्ये आम्ही मग धोपटायला सुरुवात केली, मग माणसं आमच्याकडे बघायला लागली. आता इथं आलेली पोरं 5 किलोमीटर पायी चालत आली, पोरं 5 किलोमीटर, 6 किलोमीटर, 6 किलोमीटर मध्ये एकही पोरगा आतडं तुटोस तर ओरडत होता आणि घोषणा देत होता. आणि अरे आम्ही गाव कुसाला राहणारी माणसं, गावगाड्यात राहणारी माणसं, ऊस तोडणारी माणसं, शारीरिक श्रमाचं काम करणारी माणसं, आम्हाला स्वाभिमान दिला वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांनी. दिला की नाही दिला? आता इथं बॅनरवरती इकडे एक वरती फोटो आहे वसंतराव नाईक यांचा. अरे एक बंजाराचा पोरगा जातीपातीच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या माणसांपर्यंत पोहोचणारा, कधी इथल्या ह्या राज्यकर्त्यांनी त्यांचं नाव घेतलं का? घेतलं नाही घेतलं. आता इथं एवढे महामानव आहेत, अरे त्या जरांगेला एक फोटो काढून पाठवा. अरे साल्या, आरक्षण मागतो तू, एक मिनिट एक मिनिट, आरक्षण मागतो तू, तुझ्या बॅनरवरती कधी राजर्षी शाहू महाराज, कधी बाबासाहेब, कधी महात्मा ज्योतिराव फुले, कधी मंडल, बीपी मंडल, कधी विश्वनाथ प्रताप सिंग यांचा फोटो कधी तू टाकला का? आणि ह्याला काय पाहिजे? आरक्षण. काय बाबा? अरे काय म्हणते ती? हा? अरे चौथी पासला काय करणार आहे? अरे काय बोला, चपटी म्हणतोय काय? चपटी चपटी.
हे बघा, ऐका, माझ्या माता भगिनी, माझ्या डाव्या हाताला माता भगिनी बसलेल्या आहेत. थांबा थांबा, इकडं माता भगिनी सगळ्या बसलेल्या आहेत. आपण जबाबदार माणसं आहोत. आमच्या वंदनीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाताई किंवा धनुभाऊ असतील किंवा महाराष्ट्रातले तुमचे आमचे माननीय छगनरावजी भुजबळ असतील, तुमचे आमचे मंत्रिमंडळातले अनेक सदस्य असतील, पत्रकार बांधवांना मला जबाबदारीनं सांगायचं आहे. मला येऊन जाऊन पत्रकार बांधव एकच प्रश्न विचारतात, हाके सर तुम्ही एवढं ओरडताय मग तुमचे ओबीसी नेते का बोलत नाही? महाराष्ट्राला मला विचारानं सांगायचं आहे, माझी माणसं बोलत नाहीत. थांबा थांबा, 2 मिनिटं, अरे 2 मिनिटं. आमचे नेते बोलत नाहीत कारण आमचे नेते जबाबदार आहेत. आमचे नेते महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या हक्क अधिकारावरती गदा येईल असं वागत नाहीत, असं बोलत नाहीत. कारण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत. आम्हाला गावातला बलुता कळतो, आम्हाला गावातला अलुता कळतो, आम्हाला गावातला दीनदलित कळतो, आदिवासी कळतो. आमच्या ताईंनी कधी वेळवाकडं बोलल्या? धनुभाऊ कधीही एखादा शब्द उलटा पालटा बोलले? बोलले का? प्राध्यापक राम शिंदे कधी वेळावाकडा एखादा शब्द बोलले? बोलले का कधी? आता नीट ऐका, बीड जिल्ह्यामधला तुम्ही ज्या देवट्याला निवडून दिला, देवट्या बरोबर आहे, काय नाव आहे नाही, इथला आमदार कोण? हा प्रकाश, मला माहिती आहे की राव. ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. हे बघा, बीड शहरामध्ये हल्ला झाला त्यावेळी यांच्याही घरावर हल्ला झाला. आता शांत ऐका की 2 मिनिटं. बीड शहरावर हल्ला झाला त्यावेळी त्यांना भेटायला कोण गेला माहित आहे का? माननीय छगनरावजी भुजबळ गेले की नाही गेले? काल परवा काय बोलला माहितीये का? म्हणला पालकमंत्री पदाला, मंत्रीपदाला म्हणला माझी जात आडवी त्या. उन्हानं म्हातारं झालं का वयानं म्हातारं झालं? अरे प्रकाश सोळंकी, वय तुमचं लय आहे राव, तुमच्या अर्ध्या वयाचा पण नाही मी. प्रकाश सोळंकी साहेब ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका. अरे या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सुंदर सिंह सोळंकी झाला त्यावेळी जात नाही तुमची आडवी आली कधी? आली का नाही? अरे तुम्ही धारूर मधनं निवडून गेला, आमच्या लोकांनी कोणी मतं दिली असतील का नसतील गावगाड्यातल्या? तुम्ही दिली का नाही? अरे आमच्या माणसाने विरोध केला असता तर काय झालं असतं तुमचं?
झाला असता की नाही? आता ऐका, त्याला म्हणावं तुला जरांगेला पाठिंबा द्यायचा ना, तुला काय थांबा, अरे थांब थांब थांबा थांबा, त्याला काय पाठिंबा द्यायचा ते देऊ द्या, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे म्हणा. आणि गेवराईचा आमदार मुरकुल्या, मुरकुल्या, आता पापडा नाही मुरकुल्या. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, 2-3 लाख लोकांचे तुम्ही आमदार आहात, तुम्ही केअरटेकर आहात, तुम्ही संविधानाची शपथ घेतली की एखाद्या जात समूहाबद्दल बेजबाबदार वागणार नाही, संविधानात्मक वागेल, कायद्याची शपथ घेतली, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे तुम्ही आमदार होताना तुमच्या आमदारकीचा मार्ग कुठून जातो? आमच्या वाड्यावरून, आमच्या वस्त्यावरून, आमच्या तांड्यावरून, आमच्या गावामधून. आणि आम्ही तुम्हाला का मतं देतो? आता जबाबदारीनं सांगतो बरं का, आपल्याच माणसाने आम्हाला सांगितलं, आम्ही प्रचार करत होतो, आम्ही गेवराईला उमेदवार उभा केला होता, आपल्याच माणसाने सांगितलं सर आपल्या माणसाला निवडून आणायचंय, तिकडे काय जाऊ नका, तिकडे काय जाऊ नका, आपल्याच माणसाने सांगितलं. आणि ह्याच माणसाने आपल्याच हक्क अधिकाराचं आरक्षण घालवण्यासाठी जो बेजबाबदार मागणी करतो, जो बेकायदेशीर मागणी करतो, जी संविधानाला मान्य नाही, जी आयोगांना मान्य नाही, 4 बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, 4 सेंट्रल बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ जस्टिस मार्लापल्लेंना मान्य नाही, ती मागणी काल परवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक GR काढला. त्या GR मध्ये 3 पानाचा GR. आता ऐका, मला काय लय बोलता येतंय, लय कुणाकुणावर टीका करता येते, पण महाराष्ट्र आपल्याला बघतोय, आपल्याला जबाबदारीनं वागायचंय, जबाबदारीनं बोलायचंय. तो GR काढला, 3 पानाचा GR, 2 पानं प्रस्तावनेमध्ये गेली, 2 पानं प्रस्तावनेमध्ये गेली, आणि मग हळूच शेवटी 4 ओळीचा GR काढला. थांबा थांबा थांबा, त्या GR मध्ये ऐका, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ऐका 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 2 मिनिटं. आम्ही तुम्हाला मतदान दिलं, तुमच्याकडे बघून दिलं, आम्ही काय पंडितकडे आणि सोलंकीकडे बघून आम्ही तुम्हाला मतं दिली का? नाही दिली ना. आमच्या मुंडे साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिली त्या शिकवणीला आम्ही मतदान दिलं. बरोबर आहे का चुकीचं आहे?
हा प्रकाश सोळंकी म्हणतो माझी जात आडवी आली. आता या प्रकाश सोळंकीला आता ऐका, मला तर खूप लोकांविषयी बोलायचं होतं. आता मी ज्या समाजामधनं पुढे येतो, धनगर समाजातनं, आता बीड जिल्ह्यामध्ये किती मतदान आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकही आमदार झाला नाही यांचा. इकडे लातूरची मंडळी आले, लातूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकही आमदार झाला नाही. धाराशिवमध्ये झाला नाही, नांदेडमध्ये झाला नाही, बळीराम तात्या जालन्यामध्ये झाला का? का झाला नाही? मतं किती तुमची? अरे सोळंकी, तुझी जात आडवी आली तुला. अरे 2 नंबरला लोकसंख्या असलेल्या धनगराचा लोकसंख्या असताना एकही आमदार या भागात झाला नाही. तसंच छत्रपती संभाजीनगरला. मग आता मला सांगा, 2 नंबरला लोकसंख्या असलेल्या धनगराची ही अवस्था, तर मग गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेलदार, वडार, कुडमुड्या जोशी, पारधी, कडक लक्ष्मीवाला, आता किती लोकांची नावं घेऊ? माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी. मग आमच्या मुस्लिमामधला बागबान, छप्परबंद, कासार, लमान, बंजारा. आणि या माणसांचे काय? हा महाराष्ट्र आमचा आहे, तुमच्या बापाची जागिरी आहे. तुमची संख्या किती? 5-10%. आमच्या 4 पिढ्यांनी तुम्हाला मतदान दिलं. मी नेहमी सांगतो, तुम्हाला महाराष्ट्र बघायचं आहे ना, महाराष्ट्र बघायचा असेल तर तुम्हाला पोहरादेवीला यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचा असेल तर भगवान गडावर यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचंय मालेगावच्या खंडोबाला यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचं आहे आरेवाडीच्या बिरोबाला यावं लागेल. तुम्हाला महाराष्ट्र बघायचं आहे संत गाडगे बाबांचं नाव घ्यावं लागेल, जीवा महालेचं नाव घ्यावं लागेल, बेहरजे नायकांचं नाव घ्यावं लागेल, तानाजी मालुसरेंचं, बिरसा मुंडाचं नाव घ्यावं लागेल. लागेल की नाही? तुम्हाला एक प्रयोग सांगतो. फडणवीस साहेब, आम्ही 18 पगार जातीने आम्ही तुमच्याकडे बघून मतदान दिलं. अरे आमचे वंदनीय गोपीनाथराव मुंडे एका बाजूला राजू शेट्टीला म्हणायचे, अरे शेतकऱ्याचं पोरगा आहे तू ये इकडं. एका बाजूला महादेवराव जानकराला म्हणायचे, अरे मेंढपाळाचं पोरगा आहे तू इकडे ये. सदाभाऊ खोतांना म्हणायचे, अरे ही लय धडपडताय तू इकडे ये. हरिभाऊ राठोडांना म्हणायचे, अरे तांडेवरचा माणूस आहे, प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, तू इकडे ये. आणि ते बंजारा आणि वंजारी वेगळं मानत नव्हते बरं का मुंडे साहेब. पाशा पटेल, पाशा पटेल पुण्यामध्ये एक पैलवान असलेलं मुरलीधर मोहोळ नावाचं पोरग बारक, अरे इकडे ये.
आणि ही झाली 18 पगड जातीची गावगाड्यातली माणसं. पण या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयन राजेंना पण म्हणायचे, राजे तुम्हाला मी आमदार करतो, मी तुम्हाला मंत्री करतो. आणि तुम्ही काय म्हणता, माझी जात आडवी आली आणि मला पालकमंत्रीपद मिळालं. आता दुसरं ऐका, दुसरं आता आमचे पवार साहेब, आता माझी तेवढी उंची आहे का नाही तुम्ही ठरवा. मी छोटा माणूस, तर तो बजरंग सोनवणे म्हणतो हे ग्रामपंचायतीचा सदस्य नाही. नाही, मी ग्रामपंचायतीचा सदस्य, मान्य आहे मला.
चंदन चोर.
ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐका. बजरंग सोनवणेंना मला सांगायचं आहे, तुझ्या तुतारीवर निवडून आला ना, 2 मिनिटं ऐका, तुझ्या तुतारीवर निवडून आला ना, त्या शरदचंद्रजी पवारांच्या बारामतीमध्ये परवा दिवशी हजारोंच्या संख्येनं माणसं रस्त्यावर उतरली. अरे बारामतीमध्ये गेलोय, तू कुठला, तुझी कुठली अगरबत्ती लावतो तू? तुला काय संविधान माहितीये? तुला काय 18 पगड जाती माहितीये? काय तुला सोशल जस्टिस माहितीये? तुला गावगाड्यातली माणसं आरक्षण का दिलं गेलं, कुणाला दिलं गेलं, कशासाठी दिलं गेलं, हे काय माहितीये रे तुला राजा? इंग्लिश सोडा हो, इंग्लिश कवा बोलल तो? हा इंग्लिश लढाईचं विसरून गेलाय तुम्ही. काय झालं पवार साहेब, तुम्ही मंडळ यात्रा काढली नागपूरवरनं, बरोबर आहे का? मंडळी ऐका ऐका, मंडळ यात्रा काढली नागपूरवरनं, बंद केली आम्ही, 2 दिवसात एक्सपोज केलं. त्यांना आम्ही प्रश्न विचारला, पवार साहेब बजरंग सोनवणे जरांगेच्या रॅलीत सहभागी होतोय. थांबा थांबा थांबा, प्रकाश सोळंके मुघल पत्रकार परिषद घेतोय, तो मुरकुले आमदार सरळ जरांगेला पाठिंबा देतोय. आमचं काय चुकलं? थांबा, अरे ठारे राव रे, थांबा रे, थांबा थांबा थांबा. हे बघा, मी अग्रेसिव्ह भाषेत निश्चित बोलतोय, पण तुमच्या मनातली दहशत या लोकांची कमी झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची रयत, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या, दीनदलिताच्या, गोरगरिबाच्या, आदिवासींच्या, भटक्या विमुक्त जाती जमातींची मोठ, महाराजांचं नाव घेतलं की मोठ जय जयकाराची मूठ वळते. पण तुम्ही काय केलं शिवाजी महाराजांचं नाव घेऊन? लाकडं घातली आमच्यात.
अरे मल्हारराव होळकर त्याला कुठं माहिती आहे? नाहीच माहिती मल्हारराव होळकर. दिल्लीच्या तख्तावर 3 बादशांना बसवलंय त्यांनी. त्यामुळे आमच्या नादाला लागायच्या भानगडीत पडू नका. पवार साहेब, तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी व्याकरण आत्मसात केलं, पण आमच्या गावगाड्यातल्या 18 पगड जातीचं अंतःकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. पवार साहेब, तुम्हाला व्हायचंय पंतप्रधान, पण घरामध्ये कोण कोण? सुप्रियाताई, सुनेत्राताई, अजितदादा पवार, रोहित पवार, आणि तुम्ही मंडळ यात्रा करताय. काय सांगितलं मंडळने? सामाजिक न्याय. गावगाड्यातल्या ओबीसींना, गावगाड्यातल्या दीनदलितांना सामाजिक न्याय हक्क कोणी दिला? मंडल आयोगानं दिला. आणि तुम्ही घरामध्ये सगळी पदं घेतली, कारखाने घरामध्ये घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गावगाड्यामधल्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत वाढप्या पोचत नाही तोपर्यंत हरिविठ्ठल म्हटलं जात नाही. तुमची वाढपी झाली पाहिजेत. अरे एक मुंडे नावाचा वाढप्या झाला तर गावगाड्यातली माणसं बोलायला लागली, चालायला लागली, संघर्ष करायला लागली, घोषणा द्यायला लागली, आमदारकीचं स्वप्न बघायला लागली. मी उगाच बोलायचं म्हणून नाही बोलत. मी सांगोला तालुक्यात येतो, पंढरपूरच्या पलीकडून. अरे पंढरपूरच्या पलीकडून येत असताना मी एक मेंढपाळाचं पोरगा आहे. आमची माणसं आम्हाला काय म्हणायची सांगतो गुट्टे साहेब, आमची माणसं आम्हाला म्हणायची, हाके सर, अरे ते मुंडे साहेब नावाचा आपल्या समाजात एक मोठा माणूस जन्माला आलाय आणि त्यांनी मोर्चा काढलाय पंढरपूरला, चला आपल्याला पंढरपूरला जायचंय. अरे धनगराची माणसं काय म्हणायची, आपल्या समाजात मुंडे नावाचा माणूस एक जन्माला आलाय. म्हणजे भटक्या विमुक्तांची भाषा, बंजारा समाजाची भाषा. धोंडे साहेबांना वाटायचं, अरे मुंडे साहेबांची पाठ थाप माझ्या पाठीवर असल्यावर मला काय पाहिजे. मुंडे साहेब तुमची लेकरं पारखी झाले, पोरकी झाले. आज जर मुंडे साहेब नावाचा माणूस जर अस्तित्वात असता तर महाराष्ट्राला या परिस्थितीला सामोरं जावं लागलं नसतं. मुंडे साहेब विलासराव देशमुखांच्या पंचायती मेंबर नाही झाला पाहिजे, एखादा सेवाचा पंचायती मेंबर नाही झाला पाहिजे, एखादा सेवक सोनाराचा, लोहाराचा, एखाद्या शहरामध्ये व्यवसाय करणाऱ्या ओबीसीचा नगरसेवक नाही झाला पाहिजे. हे दुखणं आहे त्यांचं.
आता मी एक महाराष्ट्रासमोर घोषणा करतो, घेऊन टाका तुम्ही आमचं ओबीसी मधलं आरक्षण. जबाबदारीने बोलतोय ना, परत म्हणतात द्यायला लागला की काय. ओबीसीचं घ्या तुम्ही, आता बोगस सर्टिफिकेट काढले तीच ऑलरेडी, आणि आता एक GR निघालाय, त्या GRच्या माध्यमातून गोट्यातल्या, गावातल्या आणि नातेसंबंधातल्या. तसं तर तुम्ही आता फडणवीस साहेब, तुम्ही खरं तर वकील किंवा कायदेतज्ञ आम्ही समजतोय आणि आजही अजूनही आमचा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. पण त्या GRचा अर्थ, अहो आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट झालेली माणसं आहे, शिकलेली माणसं आहे. गोटे साहेब, आपल्यात काही शिक्षण विक्षण कमी आहे का? हो, इथं शिकलेली बरीच मंडळी आहे. डाबाक शिक्षण कमी आहे का तुमचं सगळ्यांचं? तुम्हाला GR कळत नाही का? कुणाला कळत नाही वाचायला? आगाव साहेब कळत नाही, शिरसाट साहेब कळत नाही का तुम्हाला? मला GR वाचायला येत नाही? अरे प्रत्येक कॉमा, प्रत्येक शब्दाचा अर्थ, ऱ्हस्व दीर्घ वेलांटी, प्रत्येक शब्दाचा अर्थ आम्हाला कळतो. कळतो की नाही कळतो? आज रोजी या GRच्या माध्यमातून पुढच्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये जेवढे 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 ओबीसी मध्ये येऊ शकले नव्हते, कारण एकच ॲफिडेविट द्यायचंय, आणि ॲफिडेविट काय द्यायचं आहे? माझ्या नात्यातलं आहे, माझ्या गावातलं आहे. 2 मिनिटं, अरे बाळांनो, काय सांगितलं त्यांनी? एका ॲफिडेविटवर सर्टिफिकेट. फडणवीस साहेब, ॲफिडेविटवर जात बदलताय तुम्ही,
कोणी जागेवर लोटू नये. सर बोलताय, जरा थोडं भान पाळा, शिस्त पाळा. सगळ्यांनी थांबून घ्यायचंय, थांबायचं.
एका ॲफिडेविटवर जात बदलताय तुम्ही, जी संविधानाला मान्य नाही, जी आयोगांना मान्य नाही, जी न्यायालयाला मान्य नाही, जी या गावगाड्यातल्या ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करणारी आहे. आज ओबीसी बांधव जात्यामध्ये आहेत. उद्या माझ्या गावगाड्यातली दीन दलित आदिवासी जनता सुप्पामध्ये आहे. कारण तुमच्या बाजूला बोलायला आता फुले शाहू आंबेडकर नाही. काय चुकीचं बोलतोय? अधिकारवाणीनं सांगणारा गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस नाही. आज भुजबळ साहेबांच्या साथीला खांद्यावर हात ठेवून जर मुंडे साहेब उतरले असते, आता काही माणसं म्हणतात मुंडे साहेब तर भाजपचे नेते होते वरिष्ठ, हो होते, पण ज्यावेळी जात निहाय जनगणनेचा प्रश्न संसदेत आला त्यावेळी संसदेला घेराव घालण्यासाठी हेच गोपीनाथराव मुंडे, लालू प्रसाद यादव, शरद यादव, रामविलास पासवान या मंडळीच्या बरोबर भाजपचा देशाचा नेता ओबीसीच्या बाजूने उभा राहिला होता. काय चुकीचं आहे का? खोटं बोलतोय? अरे ती धमाक तुम्हाला आम्हाला दाखवावी लागल. गावगाड्यातल्या लोकांना 56,000 जागा तुमच्या गेलेत. जो झडपी मेंबर झाला, जो पंचायती मेंबर झाला, जो नगरसेवक झाला, जो सरपंच झाला, त्याला जाब विचारायचा आणि या लढ्यामध्ये उभं करायचं, उतरवायचं. या लढ्यामध्ये येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये आपल्याला ओबीसीची संघर्ष यात्रा काढायची आहे.
तारीख 1-2 दिवसात सुंदर पाटील आपल्याला तारीख 1-2 दिवसात जाहीर करायची आहे. आता सकाळीच मी मांजर सुंब्यावरनं येत होतो आणि तिथलं खंडाळी नावाचं गाव आहे बघा, खंडाळा खंडाळा. आणि पोरं रस्त्यावर चौकात आली आणि पोरांवरती आज आत्ता दुपारी हल्ला करायचा प्रयत्न केला. मारहाण झाली. पोरं मागं फिरणारी पोरं आहेत काय, फिरणार मागं फिरणारी. तिथून पुढे गेलो, ते बळीराम तात्या सानप साहेब ह्या सगळ्या मंडळींनी काय केलं मला माहीतच नाही. मला आम्ही बायपासनं पुढे जाणार होतो, रेवकी देवकी बाग पिंपळगाव आणि आगर नांदूरला जाणार होतो. अरे या लोकांनी थांबा म्हणजे बायपासवरून आज जायचंय, मला घेऊन गेले ते गेवराईत. आणि गेवराईत माणसं किती, 15-20 हजार लोक, बघेल तिकडं माणसं. ही ओबीसीची ताकद आहे. तुम्ही फक्त दलित मुस्लिम त्यांना सुद्धा समजावून सांगावं लागेल. मुस्लिम समाजातली 60% लोक ओबीसी मध्ये आहेत, आहेत की नाही? अरे तुम्ही आम्ही बाबासाहेबांनी सांगितलं, अरे ह्याला संधी दिली पाहिजे, ह्याला संधी दिली पाहिजे, ह्याला संधी दिली पाहिजे, याला संधी दिली पाहिजे. मग बंधू भाऊ कुणाचा? दलित बांधवांना समजावून सांगा. 56 मोर्चे निघाले, 56. त्या 56 मोर्चामध्ये काय मागणी होती? अट्रॉसिटी कायदा रद्द करा, मराठवाड्यात.